NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शहादा तालुक्यात हवामानाचे अचानक बदल, धुक्याची चादर तर dondaicha येथे अवकाळी पाऊस.
नंदुरबार जिल्ह्यात ढगाळ वातावरणानंतर पावसाची हजेरी, पिकांचे नुकसान. वृद्धाश्रमात अन्नदान व उबदार कपडे वाटपाने गार्गीचा वाढदिवस साजरा. चिंचपाडा नजीक तिहेरी अपघात, 5 जण जखमी. विसरवाडीजवळ 2 ट्रकांचा अपघात, चालकासह सहचालक गंभीर जखमी. जिल्ह्याला प्रगतीपथावर नेण्याची जबाबदारी सर्वांची: केंद्रीय राज्यमंत्री संजय सेठ. आता सविस्तर बातम्या.
शहादा तालुक्यात आज सकाळी हवामानाने अचानक बदल केला. शहादा ते dondaicha मार्गावर धुक्याची चादर पसरल्याने सकाळचे वातावरण आल्हाददायक झाले. घनदाट धुक्यामुळे वाहन चालकांना दिवसा हेडलाईट सुरू करून वाहने चालवावी लागली. dondaicha शहरातही अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील वातावरण आणखी थंड आणि सुखद झाले. मात्र यावेळी पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते. उभ्या पिकांना फटका बसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. हवामानाच्या या बदलाने काही नागरिक सुखावले असले तरी शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंतेचे वातावरण आहे. शेतीचे नुकसान आणि हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. Bureau report, NDT news.
2 दिवसांच्या ढगाळ वातावरणानंतर शुक्रवारी सायंकाळी नंदुरबार जिल्ह्यात अनेक भागात पावसाने हजेरी लावली. धडगाव तालुक्यात पावसाचा जोर जास्त होता, तर नंदुरबार आणि आसपासच्या भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस झाला. या पावसामुळे रब्बी पिकांसह केळी, पपई अशा फळपिकांचे नुकसान झाले आहे. नंदुरबारातील मिरची पथाऱ्यांवरील मिरचीही पावसाने खराब झाली. गेल्या 2 दिवसात ढगाळ हवामानामुळे थंडी कमी झाली होती, तर किमान तापमान 4 ते 5 अंशांनी वाढले होते. हवामान विभागाने गुरुवारी आणि शुक्रवारी पावसाची शक्यता व्यक्त केली होती, ज्यानुसार शुक्रवारी सायंकाळी घाटमाण्यापासून नंदुरबारपर्यंत पाऊस पडला. काही भागात अर्धा ते पाऊण तास पावसाचा जोर कायम होता. Bureau report, NDT news.
शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील पत्रकार राधेश्याम कुलथे यांनी आपल्या मुलीचा वाढदिवस समाजसेवेच्या अनोख्या उपक्रमाने साजरा केला. त्यांनी शहादा येथील शहीद भगतसिंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मायबाप वृद्धाश्रमात कुटुंबासोबत जाऊन वयोवृद्ध आजी आजोबांसाठी अन्नदान केले, तसेच उबदार कपड्यांचे वाटप केले. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी आनंद व्यक्त केला. संस्थेने उपस्थितांना आवाहन करत वाढदिवस, वर्षश्राद्ध किंवा इतर विशेष प्रसंगी समाजातील वंचितांसाठी मदत करण्याचे आवाहन केले. कुलथे कुटुंबांचे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून राधेश्याम कुलथे हे समाजहितासाठी नेहमीच अग्रेसर असल्याचे विशेष उल्लेखनीय आहे. या कार्यक्रमात त्यांच्या कुटुंबांसह संस्थेचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, NDT news. Navapur तालुक्यात चिंचपाडा गावाजवळ वडकुट फाट्याजवळ दोन दुचाकी आणि एक कारच्या तिहेरी अपघात होऊन 5 जण जखमी झाले. चिंचपाडाकडून सुरतकडे जाणारी कार दुचाकींना वाचविण्याच्या प्रयत्नात दुभाजकाला धडकली आणि पलटी झाली. यामध्ये दुचाकीसवार रविदास वळवी वय 46, सुदाम कोतवाल वय 38 आणि नंदनी वळवी वय 22 हे गंभीर जखमी झाले. कारमधील रत्नेश कुमार शर्मा वय 57 आणि गोपाल गिरीपुंजे वय 64 हे किरकोळ जखमी झाले. अपघातग्रस्तांना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. भीषण अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. Bureau report, NDT news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील पुलावर रात्री दोन ट्रकांमध्ये जोरदार धडक होऊन चालक आणि सहचालक गंभीर जखमी झाले. अपघातामुळे काही वेळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघात रात्री 11 वाजता घडला. मागील ट्रकने पुढील ट्रकला धडक दिल्याने केबिन दाबले गेले आणि त्यात चालक दुल्हा मेनन वय 44 व सहचालक विक्रम मेनन वय 46 हे दोघेही पोरबंदर येथील रहिवासी अडकले. स्थानिकांच्या मदतीने त्यांना बाहेर काढून उपचारासाठी नंदुरबार रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातामुळे ट्रकचे मोठे नुकसान झाले असून काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनाने अशा अपघातांवर नियंत्रणासाठी कडक उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. Bureau report, NDT news. Nandurbar जिल्ह्याला आकांक्षित श्रेणीतून बाहेर काढून विकासाच्या मार्गावर नेणे ही सर्वांची जबाबदारी असून सर्व विभागांनी त्यासाठी समर्पितपणे काम करावे, असे आवाहन केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी केले. जिल्हा नियोजन भवन येथे झालेल्या बैठकीत त्यांनी आकांक्षित जिल्हा प्रकल्पाचा आढावा घेतला. त्यांनी दुर्गम भागातील अंगणवाड्यांमध्ये सामाजिक उपक्रम राबवून बालकांना प्रेरणा देण्याचे सुचविले. यावेळी राज्यमंत्री सेठ यांनी सांगितले की नंदुरबारमध्ये सेंट्रल किचनच्या माध्यमातून 18,000 आदिवासी विद्यार्थ्यांना आरोग्यदायी व कडधान्ययुक्त पौष्टिक आहार दिला जात आहे. या उपक्रमाचे अनुकरण झारखंड राज्यातील रांची येथे करण्यात येणार आहे.
नंदुरबार के इस सेंट्रल किचन का आज हमने दौरा किया और उनको खुशी है कि 18,000 से ऊपर बच्चों को सुबह का नाश्ता, दोपहर का खाना, रात का खाना और पूरी तरह कह सकते हैं हाइजीनिक, और बच्चों के लिए जो खाना जाता है वो कैसे बच्चों की पसंद। और खुशी इस बात की है कि खाना जाने के पहले यहाँ बनाने वाले उसको खाते हैं, ये एक संकेत है। और जो मिड डे मील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जो संकल्प है, वह संकल्प कि स्वच्छता, शिक्षा और स्वास्थ्य तीनों ही पैरामीटर में यह सेंट्रल किचन जो है अपनी पैरामीटर पार करता है। और हमने यहाँ देखा कि मिलेट्स को लेकर, क्योंकि प्रधानमंत्री जी का हमेशा कंसर्न रहा है मोटा अनाज, मिलेट्स। और प्रधानमंत्री जी ने जो दुनिया से यह आह्वान किया था 2023 में कि मिलेट्स खाने से आप स्वस्थ रहेंगे, तो खुशी इस बात की हुई कि हमने भी हमारे यहाँ तो, मैं तो झारखंड से आता हूँ, तो जो रागी है जिसको हम सब मड़ुआ कहते हैं, तो रागी इडली का भी हमने टेस्ट किया। और यहाँ की जो दीदियाँ हैं लगातार हमारे जितने भैया हैं मेहनत करके ऐसे 18,000 से ऊपर ट्राइबल बच्चों को एकदम बढ़िया फूड सर्व करते हैं। मेरा बहुत दीदी लोग को मेरी ओर से शुभकामना। और ऐसे ही मेरी भी इच्छा हुई कि मैं अभी अपने क्षेत्र में भी, मेरा भी ट्राइबल स्टेट है, अपने क्षेत्र में भी ऐसा सेंट्रल किचन हमने कहा है कि इनका पूरा प्रोजेक्ट हम अध्ययन करेंगे।
Bureau report, NDT news.